आज आपण आनंदीबाई जोशी आणि रखमाबाई सावे यांच्याबद्दल जाणून घेऊया. आनंदीबाई जोशी यांनी अठराशे त्र्याऐंशीमध्ये अमेरिकेतून वैद्यकीय शिक्षण घेतले. समाजाच्या विरोधाला न जुमानता त्या Doctor झाल्या. कष्ट आणि जिद्दीने केवळ दोन वर्षातच त्या एम डी देखील झाल्या. शिक्षण घेऊन आनंदीबाई परत आल्या, पण दुर्दैवाने त्या क्षयरोगाने आजारी झाल्या. पुढे सव्वीस फेब्रुवारी अठराशे सत्त्याऐंशीला त्यांचा मृत्यू झाला. फक्त एकवीस वर्षाचे आयुष्य असलेल्या आनंदीबाईंना वैद्यकीय सेवा किंवा उपचार करता आले नाहीत. साधारणतः याच काळात रखमाबाई सावे यांनी देखील वैद्यकीय शिक्षण घेतले. ज्या काळात साधे शिक्षण घेणे देखील अवघड होते, त्या काळात त्यांनी भूलतंत्र, सुईणपण, दंतशास्त्र आणि स्त्रीरोग चिकित्सा यांचा विशेष अभ्यास केला. त्यासाठी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जाऊन खास शिक्षण घेतले. शरीराला मालिश करण्याचे तंत्र आणि त्याचा अनुभवही त्यांनी घेतला. मुंबईत कामा हॉस्पिटल, नंतर सुरत, बडोदा, मद्रास अशी रुग्णालये सुरू करून त्यात त्या हाऊस सर्जन म्हणून कार्यरत होत्या. त्या काळात प्रसूतीसाठी कोणी रुग्णालयात जात नसे. त्यासाठी स्त्रियांमध्ये जागृती करण्याचे मोठे आव्हान त्यांनी स्वीकारले आणि त्याचे महत्त्व त्यांना पटवून दिले. आज आपण रेडीमेड साडी वापरतो, पण त्या काळात सुद्धा त्यांना वेळ नसे साडी नेसायला, म्हणून त्या साडीच्या निर्या ज्या आहेत त्या पेटीकोटला शिवून ठेवायच्या. दुर्लक्षितांचे आरोग्य कसे सुधारता येईल यासाठीही त्यांनी प्रयत्न केले. तर अशा या वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिला भारतीय महिला रखमाबाई सावे आणि पहिल्या Doctor आनंदीबाई जोशी यांना आमचा मानाचा मुजरा.